नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 16 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे शुक्रवारी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, यांच्या गाडीमध्ये फक्त 40 काठेवाडी शेळी असणार आहे. ही शेळींची खरेदी मित्रांनो त्यांची गुजरातमधील बोटाद जंगलची खरेदी असणार आहे. बोटाद जंगल च्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये नेहमीच पाहायला भेटत असतील.
એક નંબર.
तर हे तुम्हाला बघायला भेटत आहे, सगळ्या बोटाद जंगलच्या शेळ्या आहे. क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, शेळींची क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो, ढगे नेहमीच शेळ्या कमी आणतात, पण शेळ्या वगैरे क्वालिटीच्या शेळ्या आणत असतात. या बघा शेळ्या वगैरे. तर ह्या शेळ्या तुम्हाला उद्या चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. मोबाईल नंबर मी तुम्हाला दिलेला आहे श्रावण ढगे यांचावाला. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तर गाडी ही उद्या 16 ऑगस्ट 2024 रोजी चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी असणार आहे.
ના ના, તમે ગયા નતા એમ.
तर हे बघा शेळ्या वगैरे, हे श्रावण ढगे आहेत. हे तुम्हाला शेळ्या दाखवता या इकडचे श्रावण ढगे यांच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. हे बघा शेळ्यांची क्वालिटी वगैरे मित्रांनो. लाल जोडा बघा इकडे, हे बघा मित्रांनो, बोटाद जंगलची शेळी देखील ही खूप चांगली काटक शेळी आहे, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, काठेवाडी शेळी म्हटल्यावर मित्रांनो एकच नंबर शेळी आहे. उंच पूर्ण सरसकट माप, शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी देखण्या. हे बघा तुम्हाला बघायला भेटतंय. तर मित्रांनो, 40 पैकी जवळपास 3 शेळ्या या वेलेल्या शेळ्या आहेत, म्हणजे जनलेल्या शेळ्या आहेत. आणि त्यांच्यामध्ये 2 शेळींना 3-3 बच्चे असतील, एक शेळीला 2 बच्चे आहेत. मित्रांनो, 2 शेळ्या अशा की त्यांनी 3-3 बच्चे दिलेले आहेत आणि एका शेळीला 2 बच्चे आहेत. मित्रांनो, ह्या शेळीमध्ये एवढी कॅपॅसिटी की पहिल्या वेतामध्ये देखील ती 5-2 बच्चे देऊ शकते.
ચાલુ થઈ ગયું, લાલ થઈ જાય એટલે ચાલુ ન થાય ને.
आणि बाकी मग 3-3चं देखील प्रमाण आहे, एकचं देखील प्रमाण आहे मित्रांनो, पण एकचं प्रमाण खूप कमी आहे,
ઉતરે જ વિડીયો ચાલુ છે.
નથી ચાલુ.
2चं कंपल्सरी आहे, 3-4चं देखील
ચાલુ છે ભલે.
એમ ઓકે, આપ્યો.
प्रमाण या शेळीमध्ये तुम्हाला बघायला भेटतं.
આ મિનિટ હવે ચાલુ થઈ જશે.
આ જો ચાલુ છે
હાલ
तर ते
જો.
હાલ તો ભાઈ, લાલ
देखील तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल 3 बच्चांचं प्रमाण इथं आल्यावर. आता हे बघा, गाभणी शेळी तुम्हाला उचलून दाखवता येते.
હાલ રેડી.
बघा गाभणी शेळ्या.
આખો નહીં ને ભાઈ, ફરી લઈ લે આખો.
આ બધાને લઈ લે ભાઈ. ભગાઈ.
मित्रांनो, गुजरातमधील बोटाद जंगलची यांची खरेदी फक्त 40 शेळ्या आणता येते उद्या.
તારો વિડીયો ઉતારી લઉં.
तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी दिलेला आहे, खाली तुम्हाला दिसतोय टायटलमध्ये.
હાલ રેડી.
तर हे बघा शेळ्या सगळ्या या महिन्याच्या आत जाणाऱ्या शेळ्या तुम्हाला दाखवता येते. हे बघा सडपारंब्या बघा, काशी बघा, ह्या बघा शेळ्या.
હાલો. હમ
मित्रांनो, तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की आम्हाला जनलेल्या वेलेल्या बकऱ्या पाहिजे असं, तर तशा शेळींना मित्रांनो 1 ते 1.5 महिना लागेल तशा शेळ्या जास्त येण्यासाठी गाडीमध्ये.
હમ
पण सध्या तर तुम्हाला अशा गाभणी शेळ्या बघायला भेटतील. आता ह्या ज्या तुम्हाला कच्च्या शेळ्या बघायला भेटत आहे, या शेळ्या अजून 2 महिन्यामध्ये 1 महिन्यामध्ये ज्यांच्याकडे असतील गुजरातमध्ये ते जनतील, तेव्हा तुम्हाला जनलेल्या शेळ्या 1 महिन्यानंतर बघायला भेटेल.
હાલ થઈ ગયો. તારે હારે લઈ દે.
आता ह्या बघा, ह्या देखील क्वालिटी बघा, चेहरापट्टी बघा ती शेळीची, हाईट लेंथ बघा.
આડા લે, ઊભા લે, વરાક દેખાતા ને ફીસુમાં ભીંસા જેટલા છે.
मोजून मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या वेताच्या शेळ्या आहेत. 1-2 आले तर आले चौथ्या वेताची, बाकी चौथ्या वेताच्या वर तिसऱ्या वेताच्या वर शेळ्या आणत नाही ते. हे बघा याची क्वालिटी बघा मित्रांनो, कास वगैरे बघा, एक नंबर कास आहे.
હા, થઈ ગયું. લે ને.
त्याच्यानंतर हे बघा, हिची कास बघा जबरदस्त आहे.
હા, રેડી. પાછું હાલે છે ને વિડીયો ઉતરે છે ને, નકર પાછું મને ખબર નહીં પડતી.
इकडे ही पण बघा मस्त एक नंबर कास आहे. मित्रांनो, घ्यायचा असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे. उद्या ही गाडी येणार आहे. धन्यवाद.